विजय जाधव का? नमस्कार, मी अमोल शिंदे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज सांगलीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. हा मूक मोर्चा तसेच अनेक ठिकाणी मोर्चे, राज्यभर मोर्चे निघालेले आहेत आणि या मोर्चामधली महत्त्वाची जर मागणी कुठली असेल तर ती संच मान्यतेचा जो आदेश शासनानं आता कायम करायचा ठरवलेला आहे, त्यामुळं गोरगरिबाचं शिक्षण शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहणार आहेत, शिक्षकांच्या संख्या त्या ठिकाणी कमी होत आहे. त्यामुळं हा जो मोर्चा आहे तो शिक्षकांच्यासाठी नाही तर शिक्षणासाठी आहे. आणि त्याचबरोबरीनं जी शासनानं टीईटीची सक्ती केलेली आहे ती टीईटीची सक्ती रद्द करावी ही सुद्धा मागणी या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जुन्या पेन्शनसाठी सातत्यानं कर्मचारी मागणी करतायत, ती जुनी पेन्शन योजना लागू करावी ही सुद्धा मागणी या ठिकाणी आहे. येणाऱ्या बारा तारखेला यानंतर आम्ही नागपूरमध्ये या ठिकाणी महामोर्चा आयोजित केलेला आहे या संदर्भात. तसंच या ठिकाणी जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून या ठिकाणी शिक्षक रस्त्यावर उतरले होते. शासनाला या निमित्ताने आम्ही विनंती करतोय की जे हे धोरणं बहुजनांच्या आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या शिक्षणावर उठत आहे ते धोरणांच्या मध्ये या ठिकाणी बदल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही विनंती करतो. आज या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. अतिशय शांततेच्या मार्गाने तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी पालक व काही विद्यार्थी सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि हा मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर त्याचे सभेमध्ये रूपांतर होऊन आता या ठिकाणी हा मोर्चा समाप्त झालेला आहे.
चार टक्के तुम्हाला मी आधार द्यायसाठी सांगत नाही, तर खरी वस्तुस्थिती आहे. इथं जी सगळे आता बसलेले आहेत, नोकरीत आहेत, ही डीएड ला बीएड ला गुणवत्तेवर गेलेले आहेत. आता दोन हजार तेरा नंतर काय झालं बघा, डीएड कॉलेजला कोण ऍडमिशनच घ्यायला जाईना आणि मग ना इलाज म्हणून काही कॉलेजनी पोरं आणली, त्याला पन्नास टक्के आहेत, बावन्न टक्के आहेत आणि त्याला डीएड करायला लावलं. मग त्या डीएडची फौज तयार झाल्या. दरवर्षी ती परीक्षेला बसते आणि पेपर काढला जातोय चांगला एमपीएससीच्या मापाचा, कशाला ती पास होते. पण आमचा गुरुजी हा अतिशय विद्वान आहे, तो मेरिटला आलेला आहे. या वर्षीचा टीईटीचा निकाल आतापर्यंतच्या टीईटीच्या निकालात हायेस्ट असेल हे आज मी गॅरंटी देतो.
कारण गुणवत्तापूर्ण मेरिटचा शिक्षक तिथं बसलाय. आणि आज आमच्यातले काही लोक शिक्षकांचं अधिकारी झाले, अनेक परीक्षा देऊन पुढे गेले, त्यामुळे ह्या परीक्षेचं भ्या आम्हाला घालायचं कारण नाही. पण आम्ही गुणवत्तापूर्ण आहे याची चाचणी द्यायला आम्ही तयार नाही. आमचं मत आहे, जर आम्ही आतापर्यंत जर पात्र नव्हतो तर पंचवीस वर्ष आम्हाला या सगळ्या प्रवाहात ठेवले कशाला? मग मग आम्ही काय पिढ्या बरबाद केल्या का? आज इतकं एक डॉक्टर कमी पडला नाही, एक इंजिनियर पडला नाही, एक वकील कमी पडला नाही, कारण ही सगळी मंडळी आहेत. आज जिल्ह्यात सगळी व्यवस्था जर सुरळीत आहे तर त्याला तयार करणारी मंडळी आहेत आणि या तयार करणाऱ्या मंडळींच्या गुणवत्तेवर जर कोणी प्रश्नचिन्ह उभा करणार असेल तर त्याला सडेतोड उत्तर आपण असकारात्मक दिलं पाहिजे. त्यामुळे आता ज्यांनी आम्ही कमी पडलो असं म्हणेन मी, संघटना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायला कमी पडलो असेल, तुम्हाला सांगायला कमी पडलो असेल, तुम्ही घाबरून अर्ज भरले असतील, पण आता सीटीईटी लगेचच आहे म्हणून कुणी अर्ज भरू नका, जरा थांबा, दम काढा, कारण माझी गॅरंटी आहे. एकच संधी दिली अर्जुनासारखे तुम्ही आम्ही सगळे, एकच संधी दिली आणि पास व्हायची वेळ आली तरी सुद्धा सगळेच्या सगळे पास होतील ह्या मापाची सगळी मंडळी आहे. आणि आपण जर एक राहिलो तर ही सक्ती कधीच लागू होणार नाही, ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी जाता जाता आणखी अनेक प्रश्न आपले आहेत, पण कुठेतरी या विषयावर सविस्तर बोलणं आवश्यक होतं म्हणून मी थोडस बोललेलो आहे. त्याचबरोबर मी आपल्याला एक विनंती करतोय, आज पेन्शनचा प्रश्न हा अतिशय गहन आहे. आपण पहिली घोषणा दिली एकच मिशन, सातत्यानं आपण आंदोलन करतोय, पण आजही पूर्ण प्रश्न सुटला नाही. पण काही जण तुम्ही म्हणाल, अरे अमोल तुम्ही आंदोलन करताय, जरवेळी घोषणा देताय, जरवेळी नागपूरला देताय. गेली दहा वर्ष झालं सातत्यानं एकही डिसेंबर चुकला नाही की आम्ही नागपूरला गेलो नाही आणि एकही मार्च चुकला नाही की आम्ही असं मुंबईला गेलो नाही. मग आपल्याला काय मिळालं का नाही? शंभर टक्के मिळालंय. मी तर सांगेन, आमच्यातले काही शिक्षक बांधव मृत झालते, त्यांच्या भगिनींना अनुकंपांतर्गत नोकरी मिळाली जी नव्हती आपल्याला दोन हजार पाच नंतरच्या लोकांना. दोन हजार पाच मध्ये एखादा एक्सपायर झाला, दोन हजार चोवीस पर्यंत त्याची चूल पेटली नव्हती, त्याला कुटुंब निवृत्ती वेतन नव्हतं. आपल्या सगळ्यांच्या लढ्यामुळं त्या कुटुंबाला दोन हजार चोवीस पासून कुटुंब निवृत्ती वेतन मिळालं आणि घरात तीस चाळीस हजार रुपये यायला लागले. याचं सगळं श्रेय तुम्हाला आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी हाक मारली त्या त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलात. मला माहित आहे अनेक वक्त्यांना बोलायचं आहे, मी इथं बोलतोय, निश्चितपणाने सगळ्यांची अडचण होते. आपल्या एका मिनिटात मी माझे संपवतोय, कारण हे समन्वय समितीचं आंदोलन आहे याची मला भान आहे. पण शिक्षक बांधव सुद्धा चांद्यापासून बांध्यापर्यंत सगळे आलेले आहेत, त्यांना सुद्धा कुठली तर कणखर भूमिका या ठिकाणी होणं गरजेचं आहे. याचबरोबर मी तुम्हाला सांगेन, समायोजनाचा प्रश्न येणार आहे. आमच्या प्राथमिक शिक्षकांच्या बाबतीत एक विषय बोलेन. समानीकरण धोरण येत आहे आणि विशेषतः सांगली, मिरज, तुमचा पलूस, तासगाव इथले शिक्षक आता चौका चौकात जत करत चाललेले आहेत. आज मिरजेमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसच्या सनदच्या मान्यतेनुसार फक्त दोन शिक्षक आज रिक्त आहेत. तर हे सगळं धोरण जे चुकीचं चाललंय त्याला आपण या सगळ्या मंडळींनी एकत्रित येऊन आता आपण नेहमीसारखं जर माझ्यावर येईल त्याच दिवशी मी बघेन ही भूमिका घेतली तर ही होणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी असंच एकजूट राहूया, ताकदीनं मोठ्या हिमतीनं पुढे जाऊया आणि जोपर्यंत सगळ्यांची भाषणं होत नाहीत तोपर्यंत सगळ्यांनी शिस्त पाळूया. माझ्या सगळ्या जिल्ह्यामध्ये एक झालं पाहिजे की शिक्षकांनी जो मोर्चा काढला तो शिस्तीत काढला, ताकदीनं काढला आणि ही शिस्त हीच आपली ओळख असेल. आपल्या शाळा टिकवूया, वाढवूया, अशैक्षणिक कामाकडे दुर्लक्ष करूया आणि शैक्षणिक कामावर फोकस करूया आणि उद्याची पिढी घडवूया अशी विनंती करतो आणि मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.